हरिओम आणि नमस्कार मित्रांनो, मी महाजन गुरुजी पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण कुंडली शास्त्रातील अत्यंत महत्त्वाचा विषय किंवा महत्त्वाचा जो दोष आहे त्याविषयी जाणून घेणार आहोत. याला म्हणतात कालसर्प दोष. हा कालसर्प दोष खरोखर कुंडलीमध्ये असतो का? कालसर्प दोष नावाचा कुठला प्रकार खरंच आहे का? असेल तर त्याचे परिणाम काय असतात? कालसर्प दोष कुठल्या कारणाने कुंडलीमध्ये येतो? मग तो एकदा आला तर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये, परिवारामध्ये जन्माला येणाऱ्या प्रत्येकाला तो येत राहतो का? तसंच कालसर्प दोषाचं निवारण कसं करता येतं? कालसर्प दोषाची पूजा कशी केली जाते? जर पूजा आपल्याला करता येत नसेल तर आपण त्या बदल्यात अजून काय करू शकतो? या कालसर्प दोषाची एवढी भीती का दाखवली जाते? किंवा सत्तर ऐंशी टक्के कुंडलीमध्ये कालसर्प दिसतो किंवा असू शकतो, किंवा कुठल्याही ज्योतिषाकडे गेलं तर कालसर्प दोष सांगतात, हे खरोखर असं असतं का? कालसर्प दोषाचे काही प्रकार पण आहेत का? किंवा सगळे कालसर्प मग अर्ध कालसर्प योग, पूर्ण कालसर्प योग, आंशिक कालसर्प योग असं पण काही प्रकार असतं का? हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, कुंडलीशास्त्रामध्ये जे अनेक प्रकारचे दोष सांगितलेले आहेत, चौसष्ट प्रकारचे महादोष सांगितलेले आहेत, जे वेगवेगळ्या ग्रहांच्या उत्पत्तीतून किंवा वेगवेगळ्या ग्रहांच्या कॉम्बिनेशनमधून, कंजक्शनमधून ते उत्पन्न होतात किंवा युती, प्रतियुती, केंद्र योग यातून ते उत्पन्न होतात. त्यापैकीच असा एक जो योग आहे ज्याला कालसर्प हे नाव देण्यात आलेलं आहे. कालसर्प या योगाला नाव कसं पडलं? तर राहू आणि केतू या दोन ग्रहांचा संबंध या कालसर्प दोषाशी आहे. राहू केतू काय आहेत, ते कशा पद्धतीने कार्यरत असतात हे आपण अनेकदा आपल्या व्हिडिओमधून जाणून घेतलेलं आहे. परंतु थोडक्यात सांगतो की राहू आणि केतू या दोघांना छायाग्रह असं म्हटलेलं आहे. छायाग्रह म्हणजे ते शॅडो प्लॅनेट आहेत, प्रत्यक्षरित्या दिसत नाही. आपल्या सनातन परंपरेनुसार देवदानव युद्धाच्या प्रसंगी ज्यावेळी समुद्र मंथन झालं होतं आणि त्यातून जेव्हा विष उत्पन्न झालं ते शिवशंकराने प्राशन केलं. त्यानंतर चौदा रत्न आले आणि भगवान धन्वंतरी सुवर्ण कलश घेऊन, अमृताचा कलश घेऊन त्या मंथनातून बाहेर आले. आणि त्यावेळी मंथनातून उत्पन्न झालेलं जे पुण्यकारक तत्व आहे ज्याला अमृत तत्व म्हटलं जातं, या अमृत तत्वाची प्राप्ती करण्यासाठी समुद्र मंथन करण्यात आलेलं होतं. आणि या समुद्र मंथनातून उत्पन्न झालेलं अमृत प्राशन करण्यासाठी देव एका ठिकाणी बसले होते आणि दुसऱ्या ठिकाणी सगळे राक्षस बसलेले होते. मात्र त्यातील राहू नामक राक्षसाने देवांचं रूप घेऊन ते अमृत प्राशन केलं आणि तेव्हा भगवान विष्णूने चक्राने त्याचा शिरच्छेद केला. गळ्यापासून त्याला कापलं. जो वरचा भाग आहे मुखाचा त्याला राहू म्हटलं जातं आणि जो खालचा भाग आहे त्याला केतू म्हटलं जातं.
बेसिकली जर आपण पाहायला गेलं तर सूर्याची भ्रमण कक्षा, पृथ्वीची सूर्याभोवती फिरण्याची जी कक्षा आहे ती आणि चंद्राची पृथ्वीभोवती फिरण्याची जी कक्षा आहे ती ज्या ठिकाणी एकमेकांना छेद देतात त्या छेदन बिंदूला राहू आणि केतू म्हटलं जातं. म्हणूनच ज्या छेदन बिंदूच्या जवळ सूर्य किंवा चंद्र आले तर चंद्रग्रहण किंवा सूर्यग्रहण होत असतं आणि त्यालाच राहूने सूर्याला गिळलं आहे किंवा केतूने चंद्राला गिळलं आहे असं म्हटलं जातं. पूर्वीच्या काळात असं म्हटलं जायचं, पण त्या शॅडोच्या ठिकाणी, त्या छायेच्या ठिकाणी ते आल्यामुळं सूर्य किंवा चंद्रग्रहण उत्पन्न होत असतं. त्यामुळे प्रत्येक अमावस्येला सूर्य किंवा चंद्रग्रहण हे नसतं. तर अशा राहू आणि केतू या दोघांचा संबंध कालसर्प योगाशी आहे. आता राहू केतू काय करतात? आध्यात्मिकदृष्ट्या, पारलौकिकदृष्ट्या किंवा ज्योतिषीयदृष्ट्या राहू केतूंचा संबंध हा आपल्या पूर्वजाशी येतो किंवा आपल्या पूर्वजन्मांशी येत असतो. पूर्वजन्मात उत्पन्न झालेले पाप पुण्य याचा संबंध भविष्य काळामध्ये जेव्हा आपला जन्म होतो किंवा कुठल्याही जातकाचा जन्म होतो त्यामध्ये राहू केतूच्या संबंधावरून, त्यांच्या स्थानावरून या गोष्टी समजून येतात. प्रत्येक ग्रहाच्या काही देवता आहेत, त्याला आधिदेवता आणि प्रत्याधिदेवता असं म्हटलेलं आहे. म्हणजे त्या ग्रहाला अधिभूत करणाऱ्या किंवा देह ग्रहाला कंट्रोल करणाऱ्या या देवता म्हटल्या जातात. जसं सूर्याची ईश्वर आणि अग्नी हे आधिदेवता आणि प्रत्याधिदेवता आहे, तसंच राहूची काल आणि सर्प या दोन प्रकारच्या आधी आणि प्रत्याधिदेवता आहेत. ह्याच दोषापासून किंवा ह्याच दोन शब्दापासून, या दोन दोन शक्तींपासून, या दोन देवतापासून हा शब्द तयार झालेला आहे काल आणि सर्प. मग फक्त राहूच्याच देवता या दोषात का घेतलेल्या आहेत? कारण राहू आणि केतू हे वेगळे नाही आहेत. हे पृथ्वी आणि सूर्याच्या आणि पृथ्वी आणि चंद्राच्या भ्रमण कक्षेला छेदन करणारे बिंदू आहेत. म्हणून हे नेहमी वन एटी डिग्रीमध्ये असतात, परस्परांच्या समोरासमोरच्या राशीमध्ये असतात, एकशे ऐंशी अंशात असतात. कारण कधी पण प्रकाश येत असेल तर त्याची जी छाया असते, शॅडो असते, ही बॅक साईडला असणार, ही पार्श्वभागामध्ये प्रकाशाच्या विरुद्ध दिशेला असणार. म्हणून राहू केतू हे नेहमी समोरासमोर असतात. आणि राहू केतू समोरासमोर एकशे ऐंशी कोनामध्ये असताना जो राहू आहे तो अत्यंत प्रभावी आहे, कारण केतूला वेगळं अस्तित्वच नाही आहे असं ज्योतिषशास्त्र म्हटलं जातं. केतू ही फक्त राहूची शेपटी आहे किंवा राहूचं जे शरीर आहे, अंग आहे ते आहे, पण राहूचं जे खरं मुख आहे किंवा राहूचे जे प्रत्यक्ष उत्पन्न होणारे जे कर्तृत्व आहे, परिणाम आहेत, ते राहूचे हे मोठ्या प्रमाणावर असतात, केतूचे हे कमी प्रमाणावर असतात. केतू कुलस्य उन्नती असं म्हटलं जातं. केतू जर चांगल्या ठिकाणी असेल तर आपल्या कुलाची उन्नती करतो आणि राहू बाहूचं बळ प्रदान करतो, आपल्याला सेल्फ प्रोटेक्शन करण्याचं काम राहू ग्रह करत असतो. म्हणूनच राहूच्या ज्या आधी आणि प्रत्याधी देवता आहेत या दोघांपासून तयार झालेला जो शब्द आहे त्याला कालसर्प असं म्हटलं जातं. तर आपल्याला हा कालसर्प दोष हा शब्द कसा आला हे समजलं आणि याचा राहू आणि केतूशी कसा संबंध आहे ही गोष्ट आपल्याला समजली. मग हा विशिष्ट कुंडलीमध्येच कालसर्प दोष कसा येतो आणि ह्या कुंडलीमध्ये कालसर्प दोष आहे की कुंडली कालसर्प दोषाने विरहित आहे हे आपण सुद्धा कुठल्याही ज्योतिषाकडे न जाता सुद्धा कसं पाहू शकतो.
तर जसं मी सांगितलं, राहू केतू हे नेहमी प्रत्येकाच्या कुंडलीमध्ये प्रत्येक ठिकाणी आणि प्रत्येक वेळी एकशे ऐंशी अंशामध्ये असतात, समोरासमोर असतात. ज्यावेळी ते समोरासमोर असतात आणि त्यांच्या एका बाजूला, एका कुंडलीच्या एका भागामध्ये बाकीच्या सहा राशीमध्ये सर्व ग्रह असतात आणि दुसरा भाग हा पूर्णपणे मोकळा असतो, त्या स्थितीलाच कालसर्प दोष असं म्हटलं जातं. आणि या राहू केतूच्या जर दोघांच्याही एकशे ऐंशी अंशाच्या बाहेरच्या भागामध्ये कुठल्याही प्रकारचा महत्त्वाचा ग्रह असेल तर अशावेळी कालसर्पदोष हा नष्ट होत असतो. काही विशिष्ट कालावधीनंतर आकाशामध्ये अशी स्थिती उत्पन्न होते की सर्व ग्रह हे एक बाजूला आहेत आणि राहू केतू हे समोरासमोर असताना दुसरा बाजू हे पूर्णपणे मोकळे आहे. जसं मी सांगितलं आहे की राहू हा आपल्या शरीराचं प्रोटेक्शन करत असतो, बाहुबल प्रदान करत असतो आणि केतू हा कुलाची उन्नती करत असतो, वंशवृद्धीचं कार्य केतू करत असतो. मग अशा वेळी जेव्हा राहू केतू हे समोरासमोर असतात आणि सर्व ग्रह एका बाजूला असतात त्यावेळी राहू हे सर्पाचा मुख म्हटलेलं आहे तर केतू हे सर्पाची शेपटी म्हटलेलं आहे. मग त्या प्रत्येकाच्या मुखामधून प्रत्येक ग्रह बाहेर पडत असताना त्या त्या स्वरूपातले त्रास या व्यक्तीवरती उत्पन्न होत असतात. जसं सूर्य पडत असेल त्या राहू केतूच्या कॉम्बिनेशनमधून बाहेर तर त्यावेळी किंवा असंप्रत काळामध्ये, जसं जन्मकाळाची वेळ आहे ती तर आहेच, ती माझी जन्मकाळातली कुंडली आहे ती एक स्टॅम्पिंग आहे, ते एक ठसा आहे, परंतु प्रत्येक ग्रह हे त्याच ठिकाणी नसतात, ते प्रत्येक ग्रह आपली दिशा आणि राशी बदलत फिरत असतात काही विशिष्ट कालावधीमध्ये. ज्या ज्या वेळी ते ते ग्रह त्या क्षेत्रातून बाहेर पडतात अशा स्वरूपाचा त्रास या कुंडलीमध्ये उत्पन्न होतो. जसं सूर्य बाहेर पडत असेल तर आपल्या तेजावरती, नावलौकिकावरती, पराक्रमावरती, आरोग्य स्थितीवरती परिणाम होतात. शुक्र बाहेर पडत असेल तर जे लक्झरियस गोष्टी असतात किंवा ज्या सौंदर्याच्या गोष्टी असतात, ज्या आनंदाच्या गोष्टी असतात, मौज मजेच्या गोष्टी असतात किंवा आपल्यासाठी आवश्यक असणाऱ्या ज्या गोष्टी असतात त्यावरती परिणाम होत असतो. बुध बाहेर त्यातून पडत असेल तर बौद्धिक क्षमतेवरती भ्रमित करण्याचं कार्य हा बुध करत असतो. मंगळ असेल तर आपलं शत्रुबळ वाढवतो. असे प्रत्येक ग्रह ज्या ज्यावेळी फिरत फिरत असताना त्या स्थितीतून बाहेर जातात त्या स्वरूपाचे त्रास जातकाच्या कुंडलीत होत असतात. महाकाल सर्पदोष नेमका विशिष्ट व्यक्तीच्याच कुंडलीत येतो का? तर अनेकदा बऱ्याच ज्योतिषांनी हे पाहिलेलं आहे किंवा माझ्याही अनेक हजारो पत्रिकातून पाहण्यात आलेलं आहे की जोपर्यंत या दोषाची शांती होत नाही किंवा त्याचं विशिष्ट प्रभा प्रकारे निवारण होत नाही तोपर्यंत त्या प्रत्येक कुटुंबामध्ये व्यक्तीमध्ये आंशिकदृष्ट्या किंवा प्रत्यक्षदृष्ट्या हा कालसर्पदोष उत्पन्न होत असतो. मग बऱ्याचदा असंही आहे की आजोबांच्याही कुंडलीत आहे, वडिलांच्याही कुंडलीत आहे आणि मुलाच्याही कुंडलीत आहे, अशाही पद्धतीने हा कालसर्पदोष येत असतो. अशा पद्धतीने हा कालसर्पदोष विशिष्ट कुंडलीमध्येच का येतो किंवा विशिष्ट घराण्यामध्येच का येतो आणि याने हा कालसर्पदोष उत्पन्न होण्याचं खरं कारण काय आहे?
तर आपल्या कुटुंबामध्ये जर कुणाची काही ॲक्सिडेंटल डेथ झाली असेल, अपमृत्यू झालेला असेल, काही विशिष्ट कालावधीमध्येच त्याचा मृत्यू झाला असेल, तर त्यानंतर ज्या घरामध्ये उत्पन्न होणाऱ्या कुंडली आहेत किंवा व्यक्ती आहेत त्या प्रत्येकाच्या कुंडलीमध्ये अशा पद्धतीने कालसर्पदोष उत्पन्न होतो. कोणी पाण्यात पडून गेलं असेल, कोणी अग्निद्वारे भाजलं गेलं असेल किंवा कोणी घरातून परागंदा होऊन गेलं, त्याच्यानंतर जे काय उत्तरक्रिया आहेत, श्राद्धादी कर्म आहेत त्या घडल्या नसतील, तर अशा वेळी अशा प्रकारचा कालसर्पदोष उत्पन्न होत असतो. दुसरं काय सांगितलेलं आहे तर आपल्या परिवारामध्ये जर कोणी सर्पाची हत्या केली असेल, कोणी किंवा एखादी स्त्री प्रेग्नंट आहे, अशा वेळी कोणी जर सापाची हत्या केली असेल तर अशा वेळी कालसर्पदोष त्या बालकाच्या कुंडलीमध्ये उत्पन्न होतो. आता कालसर्प दोषाची जी स्थिती असते ती विशिष्ट दोन तीन वर्षानंतर ही निश्चितपणे उत्पन्न होत असते. मग आपल्या कुटुंबामध्ये ज्यांना कालसर्पदोष आहे त्यांना नेमकी त्याच वेळीच ही संतती उत्पन्न होते की ज्यावेळी कालसर्पाची स्थिती आकाशस्थ स्थितीमध्ये आहे. त्यामुळे आपण कालसर्प दोष पाहत असताना जर आपण आपल्या परिवारातील तीन चार कुंडल्यांचा अभ्यास केला आणि त्यातून जर एखाद्या एखाद्याच्याच कुंडलीत कालसर्प दोष आहे त्याचं निवारण खूप सोप्या पद्धतीने असतं. पण पारिवारिकदृष्ट्या जर अनेक कुंडलीमध्ये कालसर्प दोष असेल, कुटुंबामध्ये तीन चार जणांच्या कुंडलीत जर कालसर्प दोष असेल तर हा दोष पारिवारिक दोष म्हटला जातो आणि यातून पितृदोष सुद्धा दिसून येत असतो. कारण राहू केतू ह्या लौकिक, पारलौकिक आणि अलौकिक अशा तीनही गोष्टींना संबंधित करणारे ग्रह आहेत किंवा देवता आहेत किंवा शक्ती आहेत. तर ज्योतिषशास्त्राप्रमाणे कुठलाही असा दोष नसतो की ज्याचं निवारण होऊ शकत नाही. कुठलेही त्रास असेल, कुठलाही दोष असेल आणि आपण तो घेऊन आयुष्यभर फिरू शकतो आणि त्यातून अनेक प्रकारचे दोष उत्पन्न करून घेऊ शकतो किंवा अडीअडचणी उत्पन्न करून घेऊ शकतो, असं कधीही घडत नसतं. त्यामुळे कालसर्पदोष जरी असेल तरी त्याचंही निवारण असतं. मित्रांनो, या कालसर्प दोष आपल्याला समजलं, राहू केतूमुळे ते काल आणि सर्प हे नाव पडलेलं आहे. राहू केतू यांचा संबंध आहे, कशा पद्धतीने उत्पन्न होतो तेही आपण पाहिलं. मग ह्या कालसर्प दोषाचे काही प्रकार आहेत का? अनेक प्रकारचे उपप्रकार सुद्धा कालसर्प दोषांच्या अभ्यासकर्त्यांनी सांगितलेले आहेत, परंतु मुख्य जे काही दोष आहेत ते कालसर्प दोषाचे बारा प्रकार सांगितलेले आहेत. ज्यावेळी कुंडलीमध्ये प्रथम स्थानामध्ये राहू आहे आणि त्याच्या समोरच सातव्या स्थानामध्ये केतू आहे, तर अशा दोषाला अनंत कालसर्पदोष म्हटलं जातं. ज्यावेळी द्वितीय स्थानामध्ये राहू आहे आणि त्याच्यासमोर अष्टम स्थानामध्ये केतू आहे, तर अशा वेळी कुंडलीतील त्या दोषाला कुलिक कालसर्पदोष म्हटलं जातं. ज्यावेळी तिसऱ्या स्थानामध्ये पराक्रम स्थानामध्ये राहू आहे आणि भाग्यस्थानामध्ये केतू आहे, नवव्या स्थानामध्ये केतू आहे, तर अशा दोषाला वासुकी कालसर्पदोष असं म्हटलं जातं.
ज्यावेळी चौथ्या स्थानामध्ये राहू आहे आणि त्याच्यासमोर दशम स्थानामध्ये केतू आहे, अशा प्रकारच्या दोषाला शंखपाल कालसर्पदोष असं म्हटलं जातं. ज्यावेळी पंचम स्थानामध्ये विद्यार्जनाच्या स्थानामध्ये राहू बसलेला आहे आणि त्याच्या समोरच एकादश लाभस्थानामध्ये केतू बसलेला आहे, अशा प्रकारच्या राहू केतूच्या या कालसर्पदोषाला पद्म कालसर्पदोष असं म्हटलं जातं. ज्यावेळी षष्ठ रिपुस्थानामध्ये सहाव्या स्थानामध्ये राहू बसलेला आहे आणि त्याच्या समोरच्या स्थानामध्ये बाराव्या स्थानामध्ये केतू बसलेला आहे, अशा वेळी त्या दोषाला महापद्म कालसर्पदोष असं म्हटलं जातं. ज्यावेळी सप्तम स्थानामध्ये मित्रपरिवाराचं स्थान असेल किंवा मग आपल्या जोडीदाराचं स्थान असेल, लाईफ पार्टनरचं किंवा ऑफिशियल पार्टनरचं स्थान असेल, अशा सप्तम स्थानामध्ये राहू बसलेला आहे आणि त्याच्यासमोरच प्रथम स्थानामध्ये केतू बसलेला आहे, तर या कालसर्पदोषाला तक्षक कालसर्पदोष असं म्हटलं जातं. ज्यावेळी अष्टम स्थानामध्ये राहू आहे आणि द्वितीय स्थानामध्ये धनस्थानामध्ये केतू आहे, अशा स्थितीला कर्कोटक कालसर्पदोष असं म्हटलं जातं. ज्यावेळी भाग्यस्थानामध्ये राहू आहे आणि पराक्रम अर्थात तृतीय स्थानामध्ये केतू आहे, अशा कालसर्पदोषाला शंखनाद कालसर्पदोष म्हटलं जातं. ज्यावेळी दशम स्थानामध्ये राहू आहे आणि त्याच्या समोरच्या स्थानामध्ये केतू बसलेला आहे, चतुर्थ स्थानामध्ये केतू बसलेला आहे, तर अशा वेळी कुंडती कुंडलीतील त्या दोषाला घातक कालसर्पदोष म्हटलं जातं. जेव्हा अकराव्या स्थानामध्ये मित्रपरिवाराच्या कुंडलीमध्ये मित्रपरिवाराच्या स्थानामध्ये लाभाच्या स्थानामध्ये राहू बसलेला आहे आणि षष्ठ स्थानामध्ये केतू बसलेला आहे, अशा स्थितीला विषधर कालसर्पदोष असं म्हटलं जातं. ज्यावेळी बाराव्या स्थानामध्ये राहू बसलेला आहे आणि षष्ठ स्थानामध्ये सहाव्या स्थानामध्ये केतू बसलेला आहे, अशा स्थितीला शेषनाग कालसर्पदोष असं म्हटलं जातं. हे बारा प्रकारचे कालसर्पाचे प्रकार म्हटले जातात आणि त्या त्या क्रमाने त्यांची पूजा केली जाते. या संपूर्ण बारा प्रकारे उत्पन्न होणाऱ्या दोषांना आपण निवारण कसं करावं, त्याचे शांतिकर्म तर सांगितलेलेच आहेत. या शांतिकर्मामध्ये काय केलं जातं, तर हवनात्मक पूजा केली जाते. गणेश पूजन आहे, आपल्या कुलदेवीचं पूजन आहे, मुख्य पीठाचं पूजन आहे, नवग्रहांचं पूजन आहे आणि शिवशंकराचं पूजन आहे. अशा प्रकारे पाच कमीत कमी पाच चौरंग मांडून त्याची पूजा केली जाते, त्यांची प्रतिष्ठा केली जाते. नवनागांच्या नऊ प्रतिमा आणून त्यांचीही पूजा केली जाते, त्यांचीही प्राणप्रतिष्ठा केली जाते. आणि या नागदोषाला किंवा कालसर्पदोषाला निवारण करण्यासाठी विशिष्ट क्रमाने सर्पदेवतेचं हवन केलं जातं, सर्पदेवतेच्या प्रित्यर्थ हवन केलं जातं. त्यानंतर काल नामक जी देवता आहे, आधिपत्य करणारी किंवा वेळेचं नियोजन करणारी, वेळेची आधिपत्य असणारी, कालाची आधिपत्य असणारी जी देवता आहे त्या देवतेचंही हवन केलं जातं. राहू केतू या दोन ग्रहांचं हवन केलं जातं. आणि नवनागांच्या कुलाची माता असणारी जी सर्पमाता मनसा देवी आहे तिच्याही प्रित्यर्थ हवनात्मक पूजा केली जाते, हवन केलं जातं. ह्या सगळ्या गोष्टीमुळे त्या प्रकारचे ते कालसर्पदोष निवारण होतात. आता आपल्याला हवनात्मक करणं शक्य नाही, आपल्याकडे कोणी पुरोहित नाही आहेत किंवा आर्थिक स्थितीमुळे हे शक्य नाही आहे, तर आपण अशा वेळी काय करावं? किंवा हे हवनात्मक कर्म जरी करायचं असेल तर ते कुठे करावं? घरामध्ये करू शकतो का? तर निश्चितपणे ह्या पूजा घरात होऊ शकत नाहीत, कारण जे पवित्र स्थळ आहे त्या पवित्र स्थानामध्ये जाऊनच ह्या पूजा करायच्या असतात. त्यामध्येही त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग आहे किंवा नागेश्वर नागनाथ ज्योतिर्लिंग आहे, अशा ठिकाणी आपण ही पूजा करू शकतो. किंवा आपल्या जवळपास कुठेही पाणवठ्याच्या जागेवर असणारं शिवलिंग आहे किंवा शिवमंदिर आहे किंवा पुरातन शिवमंदिर आहे, अशा शिवमंदिरामध्ये जाऊन सुद्धा आपण कालसर्प शांतीची पूजा करू शकतो. किंवा कुठलं पवित्र स्थळ आहे, तीर्थस्थळ आहे, अशा ठिकाणी आपण ही शांतीपूजा करू शकतो. मात्र ही शांतीपूजा करत असताना दहा बारा लोक एकत्र बसून ती एकत्र शांतीपूजा करत आहे असं न करता, कारण आपलं कुळ गोत्र हे प्रत्येकाचं वेगवेगळं आहे, त्यामुळे वैयक्तिकरित्या आपली पूजा आपण स्वतः बसून करावी. आपल्या परिवारातले, आपल्या कुटुंबातले दोन तीन सदस्य असतील अशा वेळी ही पूजा केली तर निश्चितपणे चालू शकतं. त्या व्यतिरिक्त दोन नद्यांचा संगम ज्या ठिकाणी होतो अशा संगमाच्या स्थळावरती किंवा ज्या ठिकाणी नदी सागराला मिळते अशा मुखाच्या स्थळाजवळ किंवा सागराचा किनारा आहे अशा स्थळावरती असणारी कुठली शिवमंदिर असतील, सिद्धस्थानं असतील, अशा ठिकाणी आपण ही पूजा शांतीपूजा करू शकतो. जर आपल्याला शांतीपूजा करता येत नाहीये तरी हा कालसर्पदोष आपल्याला निवारण करायचा आहे, तर त्यासाठी सोपा उपाय काय आहे? तर आपण नागपंचमीचा उपवास करावा. श्रावण महिन्यामध्ये जी पाचवी स्थिती आहे शुक्ल पक्षातील तिला नागपंचमी असं म्हटलं जातं. त्यावेळी नागाची मनोभावे पूजा करावी किंवा कुठलं जर सुंदर असं मंदिर असेल नागदेवतेचं किंवा सर्पदेवतेचं किंवा शिवशंकराचं, अशा मंदिरात जाऊन मनोभावे पूजा करावी. किंवा कुठल्याही महिन्यात उत्पन्न होणारी जी पंचमी आहे जी सोमवारच्या दिवशी येते, सोमवारी येणाऱ्या पंचमीला आपण शिवशंकराची पूजा करावी, शिवमंदिरामध्ये पूजन करावं किंवा लघुरुद्र अभिषेक करून सुद्धा या दोषाचं निवारण होत असतं. दुसरा पर्याय काय आहे तर आपल्या कुंडलीप्रमाणे जर कालसर्प दोष कोणाच्या कुंडलीत असेल तर आपण रविवारच्या रात्री एक तांब्याचा कलश घ्यावा, त्यामध्ये साखर भरून घ्यावी आणि त्यावरती नाग आणि नागिन यांची जोडी ठेवावी. रात्रभर आपल्या उशाला ठेवावी. सकाळी स्नान करून शुद्ध व्हावं. ते नाग नागिन साखर आणि तो कलश घेऊन शिवमंदिरामध्ये जावं, शिवशंकराची प्रार्थना करावी आणि शिवलिंगावरती ते सद्भावनेने अर्पण करावं आणि त्यानंतर पुन्हा एकदा घरी येऊन स्नान करावं. हा साधासा उपाय केल्याने सुद्धा, शक्यतो सोमवारच्या दिवशी हा उपाय केल्याने आपले जे काही कालसर्प दोष आहेत, कालसर्पाचे काही घातक परिणाम असतील ते सुद्धा शांतपणे होऊन जातात, शांत होतात, निवारण होतात.
दुसरा पर्याय काय आहे तर नाग आणि नागिन यांचा चांदीचा असेल, तांब्याचा असेल, सोन्याचा असेल, जे काही धातू आपल्याला शक्य आहेत अशा धातूची जोडी घेऊन त्या धातूने त्याची पंचोपचारे पूजा करावी, षोडशोपचारे यथाशक्ती पूजा करावी किंवा गुरुजींकडून पूजा करून घ्यावी आणि ते शिवलिंगावरती सोमवारच्या दिवशी सकाळच्या वेळी किंवा सायंकाळच्या वेळी सद्भावनेने अर्पण करावं. शक्यतो जर सोमवारी पंचमी आली असेल किंवा कुठल्याही वर्षात श्रावणातली नागपंचमी असेल अशा वेळी हा उपाय जरूर करावा. या व्यतिरिक्त आपल्याला जर कालसर्प दोष असेल आणि आज आपली स्थिती नाही आहे कुठल्या प्रकारे शांतीपूजा करण्याची, तर अशा वेळी आपण सोमवारचा उपवास करावा, शिवलीलामृताचा अकरावा अध्याय श्रवण करावा किंवा पठण करावा, शिवमंदिरामध्ये जाऊन उत्तम पद्धतीने शिवलिंगाची पूजा करावी, यथाशक्ती यथाभावनेने शिवलिंगाची पूजा करावी. आपल्याला शांतीपूजा करणं शक्य नाही आहे तर अशा वेळी सोमवारच्या दिवशी शिवमंदिरामध्ये जाऊन तीन तीन मुठी धान्य शिवलिंगावरती अर्पण करावं. जसं आपण श्रावण मासामध्ये शिवमूठ अर्पण करत असतो तसंच कुठल्याही एका सोमवारच्या दिवशी तांदूळ, तीळ, जव आणि मूग या चारही गोष्टी तीन तीन मुठी धान्य अर्पण करावं आणि शिवशंकराची प्रार्थना करावी की जी काही माझी कुंडलीत दोष आहेत ते मी तुझ्या चरणी अर्पण करत आहे, या दोषांचं निवारण कर. निश्चितपणे त्याचं उत्तम फळ आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये प्राप्त होऊ शकतं. तर अशा पद्धतीने आपण सात्विकदृष्ट्या सा कालसर्पदोषाचं निवारण करू शकतो किंवा शांतिकर्म हा सर्वोत्तम उपाय सांगितलेलाच आहे. याविषयी अनेकांचे मतमतांतर आहेत, परंतु ज्योतिषशास्त्रीयदृष्ट्या ज्यावेळी सूर्य आणि चंद्र हे जसे समोरासमोर असताना त्याला पौर्णिमेचा काळ म्हणतात, सूर्यचंद्र एका राशीमध्ये असताना अमावस्येचा काळ म्हणतात, हे जसे शुभ अशुभ म्हटलेले आहेत तसेच राहुकेतू समोरासमोर असताना सर्व ग्रह जर कुंडलीच्या किंवा आकाशाच्या एका बाजूला आहेत आणि दुसरी बाजू पूर्णपणे मोकळी आहे तर असा जो प्रसंग असतो या दोषाला कालसर्पदोष असं म्हटलं जातं आणि त्याचं निवारण करण्याचे सुद्धा अनेक मार्ग उपलब्ध आहेत. त्यामुळे कुठल्याही प्रकारे कुठलाही दोष उत्पन्न झाला असेल तो आयुष्यभर तसाच राहणार आहे असा विषय न करता, असा भाव मनामध्ये न आणता सद्भावनेने, शक्तीने, भक्तीने, श्रद्धेने शिवशंकराची पूजा करत राहिलात, शिवशंकराचं नाम अनुष्ठान करत राहिलात तर ह्या दोषापासून निश्चितपणे आपली आणि आपल्या कुलपरिवाराची मुक्ती होते. या ठिकाणी आपल्या जर काही अडीअडचणी असतील, काही याविषयी अजूनही काही जाणून घ्यायचं असेल तर निश्चितपणे आपण माझ्याशी माध्यम वेगवेगळ्या माध्यमातून संपर्क साधू शकता. या ठिकाणी आपण महाजन गुरुजींना आज्ञा द्या. हरिओम आणि नमस्कार.